फेसबुकवरती रील बनवायची माहिती नाही, तर फेसबुकवरती रील कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगतो. नमस्कार भावांनो, तर मी सुरेश. बरेच माझे भाऊ आहेत ज्यांना नाही का फेसबुकवरती रील अपलोड करायची माहिती नाही, तर फेसबुकवरती रील कशी अपलोड करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. पोस्ट कशी अपलोड करायची ते सांगणार आहे. आपण काय होतं, बऱ्याच वेळा फेसबुक ओपन करतो आणि त्याच्यामध्ये ज्या रील चालू असतात त्याच्यामध्येच आपण एखादं गाणं चॉईस करतो, पण ते आपल्या आवडीचं नसतंय, तरी पण आपण ते त्याच्यावरती रील बनवतो. पण आपल्याला जे गाणं आवडतंय तेच गाणं आपण चॉईस करून त्याच्यामधलं जेवढं कडवं पाहिजे तेवढंच सेट करून आपण त्याच्यावरती रील बनवू शकतो. तर ती रील कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर चला आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर फेसबुक ओपन करायचं आहे. फेसबुक ओपन केल्याच्या नंतर वरती जे आपल्याला प्लसचा आयकॉन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय ऑप्शन येतील, post, story, reels, live, notes and A I ads A D असे ऑप्शन येतील. त्याच्यानंतर आपल्याला पोस्ट रील बनवायची आहे तर रीलवरती टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर आपल्याला वरती आणखीन ऑप्शन येतील, camera, music, temples, readymade your content. त्याच्यापैकी आपल्याला कॅमेऱ्यावरती टच करायचं आहे. कॅमेऱ्यावरती टच केल्याच्या नंतर आपण कॅमेऱ्यासमोर दिसतो. तर कॅमेऱ्यावर काय करायचं आहे, नंतर आपल्याला काही ऑप्शन दिसतील खाली, ॲडेड म्युझिक, स्पीड, इफेक्ट आणि ग्रीन स्क्रीन. याच्यापैकी आपण आता ॲडेड म्युझिकवरती क्लिक करू आणि त्याच्यानंतर आपल्याला काही म्युझिक गाणे वगैरे दिसतील. त्याच्यापैकी आपल्याला काही चॉईस होत असेल तर याच्यामधलं चॉईस करायचं आहे, आणि जर याच्यामधलं गाणं चॉईस होत नसेल तर आपल्याला वरती स्क्रोल करायचं आहे. त्याच्यामधलं जर चॉईस नसेल होत तर वरती सर्च बार दिलेला आहे, सर्च बारवरती टच करायचं आहे. तर आपण एक सॉन्ग सर्च करूया, तुम दिल की धडकन में. तर धडकन पिक्चरमधील दोन चार व्हर्जिनचे गाणे आपल्यासमोर आलेले आहेत. तर त्याच्यापैकी आपण चॉईस करून वाजवून चेक करून गाणं आपण रील बनवण्यासाठी चॉईस करू शकतो. त्याच्यानंतर आपलं नेक्स्ट ऑप्शन आहे स्पीड. तर आपल्याला ज्यावेळेस गाणं रील बनवायचे आहे त्यावेळेस त्याची स्पीड आपण कमी पण करू शकतो. तर स्पीड कमी करण्यासाठी हे झिरो पॉईंट फाईव्ह एक्स दिसत आहे, याच्यावरती हे केल्यानंतर स्पीड कमी होते आणि एक्स टूवर केल्याच्यानंतर स्पीड थोडी फास्ट फास्ट होते. तर आपल्या आणि जर नॉर्मलवर ठेवलं दो एक नंबरवरती, तर आपला व्हिडिओ रेग्युलरमध्ये चालतो. तर अशा प्रकारे. आणि नेक्स्ट ऑप्शन आहे इफेक्ट्सचं. इफेक्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती काळे डाग, धब्बे, काळा चेहरा किंवा इतर काय प्रॉब्लेम असतील तर ते दिसू नयेत, त्याच्यासाठी आपल्याला हे इफेक्ट दिलेले आहेत. तर मी हे डी एस एल आरचा इफेक्ट वापरतो, तुम्ही पण हे वापरून बघा कसा चेहरा छान दिसतंय. तर हे इफेक्ट खूप छान आहे डी एस एल आर प्रोचा, हेच वापरा तुम्ही पण. त्याच्यानंतर खाली दिलेले आहे बघा ग्रीन ग्रीन स्क्रीन, याच्यामध्ये आपल्याला बॅकग्राऊंड बदलता येतं. तर बॅकग्राऊंडवरती बघा बघू शकतो आपण, हे काही खाली दिलेले आहेत बॅकग्राऊंड, हे आपण कोणतं पण आपल्या मर्जीनुसार आपण चॉईस करू शकतो आणि त्याच्यावरती आपण रील बनवू शकतो. तर हे बघा गोव्याचा बीच आहे, आपण याच्यावरती व्हिडिओ बनवू. तुम्हाला कसं वाटतंय, भारी आहे ना? मग तुम्ही पण हे एक वेळा यूज करून बघा आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटते. तर
तुम दिल की धड़।
तर तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड किती छान दिसतंय. अशा प्रकारे बॅकग्राऊंड सेट करायचं आहे आणि गोव्याला गे बीचवरती गेल्याचा आनंद घ्यायचा आहे. तर याच्या पाठीमागे आपलं गाणं वाजतंय तुम दिल की धडकन में. तर अशा प्रकारे व्हिडिओ शूट करायचा आहे. त्याच्यानंतर जे नेक्स्टचं ऑप्शन दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ आपण जी रील बनवलेली आहे ती पोस्ट करायची आहे. इथं जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे याच्यावरती आपल्याला टायटल टाकायचं आहे. त्याच्यानंतर थंबनेल पण टाकायचे आहेत, हॅशटॅग पण टाकायचे आहेत काही, जेणेकरून आपलं गाणं आणखीन छान होईल, व्हायरल होईल अशा प्रकारे. आणि नंतर इथं जे शेअर नावाचं ऑप्शन दिसत आहे याच्यावरती टच करून आपला व्हिडिओ फेसबुकवरती अपलोड होईल. Okay, thank you.